किती नम्र प्रभू झाला, पापी जग तारायाला.
किती नम्र प्रभू झाला, पापी जग तारायाला.
पापी जग तारायाला, पापी जग तारायाला.
ख्रिस्त माझा तारणार, मला वाटे प्रिय फार.
हा आहे तरी कोण? या सिरीजच्या 17व्या सत्रात आपणास प्रभू येशू ख्रिस्त, जो मनुष्याचा पुत्र आहे, त्याच्या नावात अभिवादन. मत्तय 8:20. येशू त्याला म्हणाला, खोकडास बिळे व आकाशातील पाखरास कोटी आहेत, परंतु मनुष्याच्या पुत्राला डोके टेकावयास ठिकाण नाही. मनुष्याचं पुत्र हे प्रभू येशूच्या अनेक शीर्षकांपैकी एक महत्वाचे शीर्षक आहे. प्रियांनो, येशू ख्रिस्त हा मनुष्याचा पुत्र आहे हे शब्द तीन गोष्टी दाखवतात. एक, मनुष्याचे पुत्र हे शब्द त्याचे मनुष्यत्व दाखवतात. योहान त्याच्या पहिल्या पत्रात लिहितो की तो मनुष्यासारखा देह धारण करून आला. दोन, मनुष्याचं पुत्र हे शब्द त्याची नम्रता दाखवतात. तो सर्व सृष्टीचा निर्माणकर्ता असूनही या पृथ्वीवर त्याला डोके टेकावयास जागा नव्हती. पाऊल देखील त्याच्या नम्रतेबद्दल लिहितो की तो देव असता मनुष्य बनला, दासाचे स्वरूप धारण केले आणि वधस्तंभावरचे मरण सोसले. आणि तीन, मनुष्याचं पुत्र हे शब्द तो मनुष्याचा तारणारा आहे हे दाखवतात. स्वतः प्रभू येशू ख्रिस्त म्हणाला की मनुष्याचा पुत्र हरवलेले शोधावयास व तारावयास आला आहे. प्रियांनो, ज्याला जिवंत देव ठाऊक नाही व जो येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवत नाही, तो मनुष्य देवाच्या नजरेत हरवलेला आहे. अशा हरवलेल्यांना शोधण्यास व तारण्यास येशू ख्रिस्त ह्या जगात आला आहे. आतापर्यंत अनेकांनी त्याच्या हाकेला हो दिलेली आहे. आज तुम्हीही त्याच्या हाकेला हो द्याल का? त्याच्यावर विश्वास ठेवून तुम्ही स्वतःचे तारण साधून घ्याल का? तर चला श्रोते हो, आपल्याला तारण्यासाठी देवाचा पुत्र जो मनुष्याचा पुत्र बनला, त्याच्यावर विश्वास ठेवून आपण देवाचे पुत्र बनूया व त्या प्रभू येशूला अधिक ओळखूया की हा आहे तरी कोण.